शुभ सकाळ. मी पूनम आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज बासुंदी बनविणार आहे. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उडदाचे वडे आणि मुंगाचे भजे करणार आहे. एका साईडला भातसुद्धा रेडी झाला. विहाने कलरिंग केली. सुंदर अशी विहाला मेहंदी काढली. त्यानंतर पुऱ्या तळून घेतल्या. छान असा स्वयंपाक तयार झाला. बटाटे वांग्याची भाजी, पुरी, उडदाचे वडे, मुंगाचे भजे, बासुंदी आणि भात.
आणि असा वारा सुटलेला आहे, पावसाची शक्यता आहे आज. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. हे छोटंसं पिल्लू आहे झाडावर बसलेलं, हे छोटंसं एकदम, किती छान आहे विहा.
हो, माझा पण सोबत काढा फोटो.
दाखव कुठं आहे बघू दे, हात दाखव. हा ते वरती झाडावर.
हे बघा, हे असे छान छोटे छोटे कढीपत्ते आले होते.
हो ग, उद्या परत पाणी देशील त्याला.
हा, की पार पडली.
हे छोटंसं पिल्लू बसला इथं, आता उडायला शिकणार आहे विहा ते बघ. चल आपण घरात जाऊ.
किती क्यूट आहे.
है ना, छान आहे.
घरांना निघाल. फोटो काय झाला आहे. विहाशी छान झाडत होती, साफसफाई चालू होती.
थकली का? थकली? इकडे बघ ना. छान असे सुंदर गुलाबाची फुलं उमललेली होती. आणि हा खायच्या पानांचा वेल आहे. आणि ही छान अशी सुंदर गुलाबी कलरची फुलं आहेत. संध्याकाळी पूजाविधी घेतला.
शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तरी तुझेच गौतमा प्रकाश अंतरी, तीच धम्मचक्र हे तुझे जगावरी. बुद्धं शरणं गच्छामि.
मी लसूणवाले फटाके फोडते.
फोड.
अरे, तो तर बाहेरच गेला. दहा.
पाय पडला तुझा.
बस बस बस.
इकडे बघ विहा.
नानी.